नमस्कार मंडळी, मी एक कहाणी सांगणार आहे आणि ती कहाणी आहे तीन महिलेची. तर ऐका. तीन महिला विहिरीजवळ पाणी भरण्यासाठी आल्या. पाणी भरून विहिरीजवळ बोलत बसल्या. पहिली महिला म्हणाली, माझी सून एवढी सुंदर आहे की तिच्या सुंदरतेची चर्चा आजूबाजूच्या गावामध्ये आहे. दुसरी महिला म्हणाली, माझी सून सुंदर पण आहे आणि एका मोठ्या कंपनीमध्ये अफसर पण आहे. लोक दुरून दुरून तिला भेटण्यासाठी येतात. तिसरी महिला म्हणाली, मी आता काय बोलू? माझी सून ना सुंदर आहे ना कोणत्या मोठ्या कंपनीमध्ये अफसर आहे, ती तर खूप साधारण आहे. असे बोलून ती तिन्ही महिला तिथून आपापली घागर घेऊन उठून गेल्या. तेवढ्यात पहिल्या महिलेची सून दिसली. ती बघा माझी सून आली, किती सुंदर आहे. सून जशी जवळ आली तशी तिने आपल्या सासूला न बघितल्यासारखे केले आणि गुपचूप निघून गेली. तेवढ्यात दुसऱ्या महिलेची सून पण आली. ती बघा माझी सून आली, किती थाटात आहे, अफसर आहे आणि किती सुंदर आहे. त्या अफसर सुनेने बी सासूला न बघितल्यासारखे केले आणि सासूच्या बाजूने निघून गेली. तेवढ्यात तिसऱ्या महिलेची सून आली. तिसरी महिला बोलण्या अगोदरच सून म्हणाली, आईसाहेब, ती घागर मला द्या, तुम्ही खूप थकला आहात. हे बघून त्या दोन्हीही महिला हैराण झाल्या. तेवढ्यात एक म्हातारी महिला म्हणाली, ते बघा खरं सोनं. सगळ्यात मोठं ज्ञान संस्काराचे असते. कहाणी कशी वाटली ती नक्की सांगा आणि जाताना रामकृष्ण हरी म्हणा.